नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. वातावरण बदलते, वातावरणानुसार महाराष्ट्रात पावसाचा वातावरणाचा अंदाज नेमकी काय आहे या संदर्भातील आपण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्राच्या ताज्या उपग्रही छायाचित्रानुसार सध्या विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढलेलं आहे. तरी देखील उत्तर महाराष्ट्र, त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, काही प्रमाणात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीडमध्ये विरळ, तर सोलापूर, सातारा आणि संपूर्ण कोकण, पुणे या काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. शिवाय नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही विरळ ढग आहेत. तर साधारण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आजही राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने आज एक जुलैला जे पावसाळी वातावरण दाखवलं आहे ते महाराष्ट्राच्या उत्तरेकडून, म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. पावसाळी वातावरण केवळ कोकणात राहण्याची शक्यता दोन तारखेला आहे. थोड्याफार फरकाने तीन तारखेला तीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलचा अंदाज असा असला तरी स्थानिक वातावरण अजूनही निर्माण होत आहे, कारण बऱ्याच विभागात पोषक वातावरण तयार होऊन पाऊस कालही पडलेला आहे. आपण बघतो चार तारखेला वातावरणात बदल दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातून होईल. प्रत्यक्ष पावसाला सुरुवात महाराष्ट्रामध्ये पाच तारखेला होईल आणि पाच तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण अधिक वाढेल. सहा तारखेला देखील कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. आपण बघतो कोकणातच पावसाचा जोर अधिक आहे, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात जोरदार पाऊस, नऊ तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर येत आहे, त्यामुळे नऊ आणि दहा तारखेला जोरदार पाऊस महाराष्ट्रात राहणार आहे. परंतु हा पुढचा अंदाज असतो, यामध्ये बदल होत असतो. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आज एक तारखेला आहे. दोन तारखेला पावसाळी वातावरण कमी राहील. तीन तारखेला ढगाळ परिस्थिती राहील, परंतु पावसाचं वातावरण कमीच आहे. चार तारखेपासून विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी पाच तारखेनंतर पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. आपण सहा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम ठेवलेली आहे. पुढील पाच दिवस पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु तरी देखील विदर्भात विरळ स्वरूपात आणि कोकणात जोरदार असा पावसाचं वातावरण राहणार आहे.
मात्र त्याच्या पुढील पाच दिवसामध्ये म्हणजे साधारण चार तारखेनंतर किंवा पाच तारखेनंतर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. विदर्भात त्याचा प्रभाव अधिक असेल, कोकणात प्रभाव अधिक असेल आणि तसा मी यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेले तसा हा जुलै महिना विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यातून राहतं. कमी दाब आले तर मात्र महाराष्ट्रात इतरत्र हे जोरदार पाऊस होतो आणि तशा प्रकारची एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर साधारण सात आठ नऊ दहाच्या दरम्यान सरकते आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, मध्य महाराष्ट्रातही जोरदार पाऊस होईल. मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जो पर्जन्य छायेचा प्रदेश येतो त्या ठिकाणी हा पाऊस कमी असण्याची शक्यता आहे. मात्र या दरम्यानच्या काळात म्हणजे पाच तारखेपासून पुढे कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. सध्या या मॉडेलने विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या काही भागात पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे. कोकणातील सर्व भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज दिवसभरामध्ये नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमी भागात, नंदुरबारच्या पश्चिमी भागात, धुळ्याच्या पश्चिमी भागात पावसाळी वातावरणाचे संकेत देण्यात आले आहेत. आजही जळगावच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये, नंदुरबार आणि नाशिकच्या काही भागामध्ये, अकोला आणि अमरावतीच्या उत्तरेला पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. कोकणातील पावसाच्या प्रमाणात दोन तारखेला वाढ होणार आहे. मुंबईसह ठाणे आणि कल्याण या विभागात पावसाचं प्रमाण वाढतंय. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यामध्येही पावसाचं प्रमाण वाढ, त्याचा प्रभाव जवळपास नवी मुंबई, खोपोली, जुन्नर म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. नाशिक पश्चिमलाही, नंदुरबार पश्चिमलाही पावसाची शक्यता राहील. आपण बघतो की दोन तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागात पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, चिखली, जालना, लोणार, जिंतूर, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जळगावच्या पूर्व भागामध्ये, अमरावतीच्या दक्षिणी आणि वर्ध्यापर्यंत, यवतमाळपर्यंत, नांदेडच्याही भागात, वाशिम, हिंगोलीमध्ये जोरदार पावसाची शक्यता दोन तारखेला आहे. लातूर आणि परिसरामध्ये, बीड जिल्ह्याच्या काही भागात, अहिल्यानगरच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. दोन तारखेला दुपारनंतर जोरदार पावसाचं वातावरण खोपोली ते जवळपास राजापूरपर्यंत राहणार आहे. म्हणजे कोकणात पावसाचा प्रभाव वाढतोय.
तीन तारखेला तसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कमी आहे, तरी देखील नांदेड, यवतमाळ, वर्धा, अकोला, वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. चार तारखेला दुपारनंतर सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड आणि एकूणच दक्षिण कोकणात जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. महाराष्ट्रात वातावरण बदलल्याचा अनुभव आपल्याला पाच तारखेला येणार आहे. पाच तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण आणि मान्सून सरींना सुरुवात होईल. काही ठिकाणी झडीचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता पाच तारखेला आहे.